शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णव माळोदे, जिल्हा प्रतिनिधी. जय जनार्दन अनाथ विद्यार्थी व वृद्ध आश्रम व जय जनार्दन गोशाळा पिंपळगाव व लासलगाव येथे कॉम्रेड अरुणजी मस्के साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. विशेष वृत्तांत. 10 जून 2025 रोजी केंद्रीय उप सरचिटणीस कॉम्रेड अरुणजी मस्के साहेब यांच्या वाढदिवसनिमित्त जय जनार्दन अनाथ विद्यार्थी व वृद्ध आश्रम व जय जनार्दन गौशाळा पिंपळगाव व लासलगाव येथे चांदवड उपविभागातर्फे अरुणजी मस्के साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण, गोशाळेतील गायींना वैरण व फळे बिस्किट वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे शैक्षणिक खर्चासाठी 5000 रुपये रोख रक्कम स्वरूपात दिली. दरवर्षी साहेबांचा वाढदिवस ह्याच अनाथ आश्रममधील मुलांबरोबर साजरा होतो. दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतात. अभिजित दादा घुगे व सचिन दादा पवार यांनी 10 वर्षापासून अनाथ लेकरांची, वृद्धांची दिवाळी सण मोठ्या थाटात कपडे, मिठाई, फटाके देऊन साजरी करतात. यामध्येही साहेबांचा सिंहाचा वाटा असतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपकार्यकारी अभियंता लासलगाव उपविभाग दत्तात्रय पुंडे साहेब हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पुढील काही मान्यवरांची आवर्जून उपस्थिती होती. केंद्रीय सल्लागार वर्कर्स फेडरेशन VD Dhanwate मामा, राज्य उपाध्यक्ष वर्कर्स फेडरेशन SR खतीब साहेब, राज्य संयुक्त सचिव पंडितराव कुमावत बापू, सचिव नाशिक झोन दीपकजी गांगुर्डे, झोनल अध्यक्ष नाशिक झोन सतीशजी पाटील, झोनल उपाध्यक्ष नाशिक झोन SI Khan, circle सचिव नाशिक सर्कल महेशजी कदम, सर्कल प्रमुख नाशिक सर्कल महेशजी वाळुंज, सर्कल प्रमुख उपप्रमुख नाशिक सर्कल सचिनजी पवार, सचिव उप सचिव व्यवस्थापकीय संचालक जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम व गोशाळा लासलगाव दिलीपजी गुंजाळ सर या सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. तसेच लासलगाव, चांदवड, पिंपळगाव, निफाड व विभाग व उपविभाग मनमाड विभागीय अध्यक्ष व सचिव, सभासद व पदाधिकारी सदर कार्यक्रमास उपस्थित होते. सूत्रसंचालन अविनाश वरे, विभागीय सचिव चांदवड यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना तेजस खैरनार, शाखा प्रमुख चांदवड उपविभाग यांनी केले व आभार प्रदर्शन अभिजित घुगे, सहसचिव चांदवड विभाग यांनी केले. अशा प्रकारे अभिष्ट चिंतन सोहळा आनंदात व उत्साहात संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळोदे, जिल्हा प्रतिनिधी.
हे थोडं उलट डाऊन आलं पाहिजे.